आता हिरव्या टोमॅटोची चटणी, हिरवी मिरची घालून हिरव्या टोमॅटोची चटणी आज आपण करणार आहोत. तर हिरव्या मिरच्याची चटणी जेवणात तोंडी लावण्यासाठी हा एक प्रकार आहे. याच्यामध्ये चटणीचा प्रकार आहे हा. उदाहरणार्थ आंब्याचे आंब्याचे लोणचे, लिंबाचे लोणचे, मुरका, विविध चटण्या, पण हिरव्या टोमॅटोची हिरवी मिरची घालून केलेली चटणी ही खासच लागते. तर ही जेवणात आपण रंगत वाढवणारी आहे आपल्या. आपण हा चटणीचा प्रकार आज करणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक टोमॅटो आपण बिया काढून स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. एक चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या पाच सहा घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे, जिरं घेतलेले आहे, मोहरी घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे आणि शेंगदाणे आहेत. तर हे आपलं झालं साहित्य. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. पण आपण गॅस चालू केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे तापायला. आता आपण कढई तापलेली आहे. आता आपण थोडं तेल टाकून घेऊ. थोड्या तेलामध्ये आपण परतून घ्यायचं हे, पुन्हा फोडणीवरून घालावं लागते. तर ह्याच्यामध्ये आपण मिरच्या आणि टोमॅटो परतून घेणार आहोत. थोडं तेल तापलं की थोडा गॅस मोठा करून आपण तेल तापवून घेऊ. मंद आचेवर पुन्हा परतून घ्यायचे. आता आपलं तेल तापलेलं आहे. गॅस थोडा लहान करून घेऊ आणि टोमॅटो त्याच्यात टाकू. आणि हिरवी मिरची टाकून घेऊ. आता आपण छान ह्याला परतून घेणार आहोत. टोमॅटो मऊ झाले पाहिजे आणि हिरव्या मिरच्याला डॉट डॉट आले पाहिजे, म्हणजे मग हे आपलं मिश्रण परतून झालं. त्याच्यामध्ये आपण लसूण पाकळ्या टाकू पाच सहा. हे चांगलं आता परतून घेऊ आपण मऊ होईपर्यंत. आता हे आपले टोमॅटो बघा तुम्ही पाहू शकता परतून झालेले आहेत. मिरच्या बघा तुम्ही किती छान झाल्या, डॉट डॉट झालेत मिरच्यावर. आणि टोमॅटो पण हे तुम्ही पाहू शकता मऊ झालेला आहे, तर पाहू शकता तुम्ही छान झालेलं आहे. हे मिक्सरवर काढायचं आता थंड झाल्यानंतर. आपल्याला आता हे थंड करायला ठेवायचं आणि फार बारीक करायची नाही आहे चटणी, अशी भरड झाला पाहिजे.
रवाळ रवाळ चटणी झाली पाहिजे, अशी बारीक नाही चांगली लागत चटणी. तर आपण हे गॅस बंद करून आता थंड करायला ठेवू. हे आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. परतून घेतलेली हिरवी मिरची, हिरवे टोमॅटो आणि लसूण हे सगळं छान परतून घेतले. हे आपण थंड केले आणि हे मिक्सरमध्ये टाकले. आता ह्याला टाकू शेंगदाणे, ह्याला टाकू थोडंसं मीठ चवीपुरतं, थोडासा गूळ. आता मिक्सरमधून आपण रवाळ काढून घेणार आहोत. आपण मोहरी टाकू. मोहरी टाकली की जिरे टाकू आपण. कढीपत्ता टाकून घेऊ. छानपैकी आपली फोडणी तयार झालेली आहे. गॅस बंद करून टाकू आपण. आता आपल्याला यामध्ये फोडणी टाकायची आहे. अशी फोडणी टाकून घेऊ. हा काय छान चटणी झालेली आहे आपली, खूपच छान. ही आपली टोमॅटो चटणी अशी मिक्स करून घ्यायची सगळी परत. ही झाली आपली हिरव्या मिरच्याची हिरवी च हिरव्या मिरच्याची हिरव्या टोमॅटोची हीच आपण चटणी केलेली आहे. खूपच छान. ही आपली फ्रीजमध्ये चार पाच दिवस टिकते बघा, फ्रीजमध्ये ठेवलं तर, आणि प्रवासात नेली तर दोन दिवस जाते. झटपट संपवायची, जास्त संप वर राहत नाही ही, फ्रीजमध्ये चार पाच दिवस राहते. तर नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.